नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टीआरपी लिस्ट नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये ठरलं तर मग ही मालिका दुसऱ्या स्थानावर जाण्यापासून थोडक्यात बचावली आहे. गेली 2 वर्ष ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलंय, त्यामुळे ही मालिका कायम एक नंबरला असते. मात्र यावेळीस ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये मोठी टीआरपीची टफ फाईट झाली आहे. ठरलं तर मग ही पहिल्या स्थानावर असली तरी घरोघरी मातीच्या चुली ही कधीही वरचढ ठरू शकते. या टीआरपी लिस्टमध्ये तुम्ही स्टार प्रवाहाच्या सर्व मालिकांची टीआरपी पाहू शकता, ज्यामध्ये पहिल्या स्थानावर ठरलं तर मग आणि दुसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली आहे. तिसऱ्या स्थानावर आहे कोण होतीस तू काय झालीस तू, तर चौथ्या स्थानावर आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. पाचवा क्रमांक तूही रे माझा मितवा या मालिकेने पटकावलाय. सहाव्या स्थानावर नव्याने प्रदर्शित झालेली आदिनाथ कोठारे याची नशीबवान ही मालिका आहे, तर लक्ष्मीच्या पावलांनी मालिका सातव्या क्रमांकावर घसरले. आठव्या क्रमांकावर वेड लागलं प्रेमाचं आणि नवव्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा, तर दहाव्या स्थानी आहे साधी माणसं. या आहेत स्टार प्रवाहाच्या टॉप 10 मालिका. त्यामुळे आता पुढच्या आठवड्यामध्ये या टीआरपी मध्ये बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.